Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे ग्रामीण मतदारसंघात राजकीय समीकरणे बदललीत. विद्यमान आमदारांच्या काकूंनंतर भावाचाही विरोधात प्रचार. राम भदाणे यांना निवडून आणण्यासाठी घातले साकडे. धुळे ग्रामीण मतदारसंघात शेवटच्या दिवसापर्यंत दोन्ही बाजूने प्रचार शिगेला पोहोचल्याचे पाहायला मिळाले. भाजपा महायुतीचे उमेदवार राघवेंद्र पाटील उर्फ राम भदाणे यांनी प्रचाराचा झंझावात केला. शेवटच्या टप्प्यात वलवाडी, कुसुंबा, बोरकुंड, सोनगीर या ठिकाणी बाईक रॅलीसह प्रचार सभा घेण्यात आल्या. गावागावात जोरदार प्रचाराने वातावरण भगवामय करण्यात आले. तर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन व्यक्तिगत भेटींवरही भर दिला. रविवारी सायंकाळी वलवाडी, वाडीभोकर परिसरातील वसाहतींमध्ये बाईक रॅली काढून वातावरण निर्मिती करण्यात आली. सायंकाळी भोकर चौकात जाहीर सभा झाली. रात्री आठ वाजता कुसुंबा येथे प्रचार रॅलीनंतर जाहीर सभा झाली. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण शिंदे, किरण पाटील यांच्यासह भाजपचे प्राध्यापक अरविंद जाधव आणि पदाधिकारी सहभागी झालेत. विशेष म्हणजे या सभेत धुळे ग्रामीणमधील विद्यमान आमदारांच्या सख्या काकू प्राचार्या प्रमिला पाटील, त्यांची दोन्ही मुले डॉक्टर आशिष पाटील आणि उद्योजक उत्कर्ष पाटील यांचीही मंचावर उपस्थिती होती. चार दिवसांपूर्वी आमदारांच्या काकूंनी भाजपाच्या मंचावर येऊन नेर गावात भाषण ठोकले आणि आता कुसुंब्याच्या सभेत डॉक्टर आशिष पाटील यांनी आमदारांच्या विरोधात भाषण करून भाजपा उमेदवाराला निवडून आणण्याचे आवाहन केले. घरातीलच माणसे उघडपणे विरोधात उतरल्याने तालुक्यात राजकीय चर्चेला उधाण आले आहे. भाजपा उमेदवार राम भदाणे यांच्या प्रचारार्थ बोरकुंड गावात बाळासाहेब भदाणे यांच्या नेतृत्वात बाईक रॅली काढण्यात आली. याचवेळी सोनगीर गावातही रॅली काढून भाजपा उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.